नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. prakalpgrast प्रमाणपत्र संदर्भात नवीन GR आलेला आहे शासनाचा आणि हा GR चांगला आहे, कारण की या GR मध्ये ज्या काही जाचक अटी होत्या त्या पुन्हा आता शिथिल करण्यात आलेल्या आहे. प्रमाणपत्र संदर्भात काय आहे अटी हे संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. बघा, विषय आहे prakalpgrast प्रमाणपत्र दाखला हस्तांतरण न करण्याबाबतची कालमर्यादा शिथिल करणे. म्हणजेच काय की prakalpgrast प्रमाणपत्र आहे, ते prakalpgrast प्रमाणपत्र व्यक्तीचा मृत्यू झाल्यास किंवा व्यक्तीला हस्तांतर करण्यासाठी एक कालमर्यादा ठरवून देण्यात आलेली होती, तर ती शिथिल करण्याबाबतचा बघा 25/2/2025 म्हणजे 25 फेब्रुवारीला हा जो आहे तर तो GR आलेला आहे. 25 फेब्रुवारी 2025चा. काय माहिती दिलेली आहे याच्यामध्ये आपण ही वाचूया, काय माहिती दिलेली बघा. राज्यातील पाटबंधारे, वीज प्रकल्प तसेच पुनर्वसन अधिनियम 1999 अन्वये अधिसूचित झालेल्या प्रकल्पांकरता भूमी संपादन अधिनियम 1894च्या प्रकल्पांच्या बाधित क्षेत्रातील जमीन संपादित केल्यामुळे या भूधारकांचे अनैच्छिक विस्थापन म्हणजे इच्छा नसताना विस्थापन झालेले आहे व त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन हिरावले गेले आहे, अशा पात्र प्रकल्प व्यक्तींना सामान्य प्रशासन विभागाच्या अधिनियमाद्वारे नोकरीसाठीचे प्रमाणपत्र देण्यात येते. नोकरीसाठीचे prakalpgrast प्रमाणपत्र देण्यात येते, ज्याचा उपयोग त्यांना नोकरीमध्ये होतो, सरकारी नोकरीमध्ये होतो. याच्यामध्ये कुटुंबातील एका व्यक्तीस हे भेटतं, फक्त एका कुटुंबातील एका व्यक्तीस. याच्यामध्ये गट क आणि गट ड संवर्गातील पदे ही 5% राखीव ठेवण्यात येतात. किती? 5% ज्याच्या त्याच्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे SC चे मधील 5% जागा, ST मधील 5% जागा, OBC मधील 5% जागा. तर या जागा ज्या आहेत तर ते राखीव ठेवण्यात येतात. आता <clears throat> याच्यामध्ये सदर पदांवर नियुक्ती करण्याकरता शैक्षणिक अर्हता विहित केली असून प्रकल्प बाधित उमेदवारांनी वयोमर्यादेची अट उलटून गेल्यास त्याला नोकरीसाठी अर्ज करता येत नाही. जनरली जे आहे तर ते 38 वर्ष असतं, बाकीच्यांसाठी 42, 43 आणि यांना 45 वयापर्यंतची अट भेटते. परंतु एखाद्या उमेदवाराचं 45 वय जरी उलटून गेलं तर त्याला त्या नोकरीची संधी भेटत नाही. आलं तुम्हाला लक्षात? ही एक महत्वाची गोष्ट होती. तसेच प्रकल्प बाधित व्यक्तींकडे शैक्षणिक अर्हता नसल्यास किंवा पदभरतीच्या जाहिरातीमध्ये प्रकल्पग्रस्तांकरता अल्प प्रमाणात जागा उपलब्ध असल्यास त्यांना prakalpgrast प्रमाणपत्राच्या आधारे आरक्षणाचा लाभ घेऊन प्रकल्पग्रस्त प्रवर्गातून शासकीय नोकरी मिळवणे शक्य होत नाही. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्तांचा मृत्यू झाल्यास <clears throat> याच्यामध्ये मेन अट काय आहे, फॉर एक्झाम्पल समजा सन 2000 साल आहे, या सालात एखाद्या व्यक्तीची जमीन गेलेली आहे इथं. आता हा व्यक्ती फक्त 10वी पास आहे, याच्याकडे शैक्षणिक पात्रता नाही की जो MPSC किंवा बाकीच्या गट क गट ड साठी भरू शकतो फॉर्म, शैक्षणिक पात्रता नाही, वया पण निघून गेलेले. पण याचा फायदा याच्या मुलांना होऊ शकतो ना, मुलांना होऊ शकतो. म्हणजे आलं का तुम्हाला लक्षात, किंवा मुलांच्या मुलांना होऊ शकतो, आलं का लक्षात? तर याच्या पद्धतीने जर समजा प्रकल्पग्रस्तांचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना प्रकल्पग्रस्त दाखला बदलून देण्यासाठी अडचणी येतात. अडचणी काय येतात की प्रकल्पग्रस्त दाखला त्याच्यावरून त्याच्या नावावर हस्तांतर करावा लागतो, ट्रान्सफर करावा लागतो. या सर्व बाबींचा विचार करून दाखल्याचे हस्तांतर करताना प्रकल्पग्रस्त दाखला निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून प्रकल्पग्रस्त दाखला 6 महिन्याच्या आत बदलता येणार नाही अशी अट 2016च्या GR मध्ये टाकून देण्यात आलेली होती. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा यांना हा प्रकल्पग्रस्त दाखला भेटला या व्यक्तीला आणि याला त्याच्या मुलासाठी द्यायचा आहे, तर एकदा याला जर भेटला, समजा याला जानेवारीमध्ये भेटला, जानेवारी 2025 मध्ये भेटला, तर हा दाखला तो जुलै 2025 पर्यंतच्या नंतरच जे काही असेल, जून वगैरे जे काही असेल तर त्याच्यानंतरच म्हणजे 30 जून नंतरच तो जे आहे तर तो करू शकतो, हा दाखला हस्तांतर करू शकतो. 6 महिने त्याला होऊ द्यावे लागतील. तर अशी ही अट आहे, त्याच्यामध्ये तो दाखला हस्तांतर करू शकत नाही. समजा त्याच्यामध्ये एक मोठी अट आली, लिपिकची, कर महसूल सहाय्यकची टॅक्स 7-8 हजारचे दाखला आले, तर त्याला फॉर्म भरता येत नव्हता. का भरता येत नव्हता? ही अट जी आहे तर तिथं टाकून देण्यात आलेली होती. त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस दाखल्याचे हस्तांतर करण्यास नाहक विलंब होऊन त्याला प्रकल्पग्रस्त प्रवर्गातून शासकीय नियुक्ती मिळणे शक्य होत नाही. परिणामी संबंधित ग्रस्त प्रकल्पांचे पुनर्वसन खऱ्या अर्थाने होत नाही. यास्तव प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारकास त्यांचे पात्र एका नामनिर्देशित वारसास हस्तांतर करण्याची कालमर्यादा शिथिल करण्याची बाब विचाराधीन होती, तर ती बाब आता शिथिल करण्यात आलेली आहे. मग आता ऍक्च्युअल GR काय झालेलं आहे ते आता तुम्हाला कळणार. आतापर्यंत तुम्हाला ही पार्श्वभूमी कळाली, आता नेमका GR मध्ये काय बदल झालेला हे तुम्हाला आता कळणार आहे. बघा शासन निर्णय, तर याच्यावर शासनाने काय निर्णय घेतलेला आहे बघा. प्रकल्पग्रस्त व्यक्तीस प्रदान केलेले प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतर करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 2/5/2016च्या परिच्छेद 1 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. पात्र प्रकल्पग्रस्त बाधित प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिल्यानंतर प्रथम नामनिर्देशित वारसदारास हस्तांतर कालमर्यादा राहणार नाही. तथापि तदनंतर मात्र नामनिर्देशित विहित वारसदारास हस्तांतर करावयाचे झाल्यास 6 महिन्याची कालमर्यादा लागू राहील. सदर prakalpgrast praman patra हस्तांतर पात्र एकाच नामनिर्देशित व्यक्तीस देण्यात येईल याची देखील दखल घ्यावी. <clears throat> Sanjay Ingale, सहसचिव, महसूल वन विभाग. तुम्ही म्हणाल की हे काय सांगण्यात आलं, हे काय तुम्हाला कळालं नसेल, तर याच्यासाठीच आपण जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने आता जे आहे तर ते समजून घेऊया. नेमकं GR मध्ये काय म्हटलेलं आहे की प्रथम नामनिर्देशित व्यक्ती 6 महिन्याची अट राहील, 6 महिन्याची अट रद्द पण झाली, कोणासाठी रद्द झाली ते पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy हे जे चॅनल आहे आपलं तर हे तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. तर या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व अपडेट जे आहे तर ते मिळत राहतात. ठीक आहे, चला महत्वाचे मुद्दे काय आहेत या GR मध्ये? 3 महत्वाचे मुद्दे आहेत. एक, <clears throat> प्रथम नामनिर्देशित वारसदारास कोणतीही कालमर्यादा राहणार नाही prakalpgrast प्रमाणपत्र हस्तांतर करण्यास. दुसरं, त्याच्यानंतर वारसासाठी 6 महिन्यांच्या आत हस्तांतर करावे लागेल. आणि तिसरं, प्रमाणपत्र फक्त एकाच वारसदाराला जे आहे एकाच वेळी दिले जाणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण एक उदाहरणास इथे समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल इथे काय म्हटलंय की एक राम नावाचा व्यक्ती आहे. बघा, राम नावाचा व्यक्ती आहे, त्याला सगळ्यात आधी prakalpgrast प्रमाणपत्र भेटलं, त्याला प्रमाणपत्र भेटलं. तो फर्स्ट व्यक्ती आहे की ज्याला घरात प्रमाणपत्र भेटलं. आता त्याने आपला मुलगा श्याम त्याला प्रथम वारसदार म्हणून नियुक्त केलेले आहे. त्याने काय केलं की श्याम नावाचा मुलगा आहे त्याला काय केलं, प्रथम वारसदार म्हणून नियुक्त केलेले आहे. कोणाला? श्यामला. हे बी याला अनेक अजय नावाचा पण एक मुलगा आहे, तो पण राहू शकतो, हा दुसरा मुलगा आहे. पण त्याने काय केलं, त्याच्या एका मुलाला प्रथम वारसदार म्हणून नियुक्त केलं. फॉर एक्झाम्पल रामचा काही कारणास्तव जो मृत्यू झालाच तर हे प्रमाणपत्र रामवरून श्यामवर हस्तांतर करायला वेळ लागणार नाही, याला कालमर्यादा नसेल. हे कधी होऊ शकतं, म्हणजे आज हा झालं तर उद्या परवापासून कधी होऊ शकतं, त्याला अट नाही. पण जर समजा आता पुढे काय झालं की श्यामने वाटलं की नाही मला काही उपयोग नाही, त्याने त्याचा मुलगा मोहन याला हे ट्रान्सफर करायचं असेल, मग ज्या दिवशी याला आलं त्याच्यानंतर 6 महिने याला कालावधी लागेल, तरच ते पुढे हस्तांतर होणार आहे. आलं का तुम्हाला लक्षात? तरच ते हस्तांतर होणार आहे. बघा, पहिला व्यक्ती कोण आहे? रामला भेटलेले. राम नंतर श्यामला ते कधी भेटू शकतं? रामच्या मृत्यू झाल्यानंतर श्यामला लगेच त्या दिवशी नंतर भेटू शकतं. पण समजा रामला भेटलं जानेवारी 2025 ला, तो प्रथम वारसदार होता म्हणून भेटलं, पण त्याला त्याच्या मुलाला जर ट्रान्सफर करायचं असेल ना तर त्याच्यासाठी त्याला 6 महिने वाट पाहावी लागणार आहे. 6 महिन्यानंतरच त्याचं प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र जे आहे तर ते ट्रान्सफर होणार आहे. इव्हन दो एवढंच काय, समजा श्यामला काय वाटतं ठीक आहे बुवा वाटा पडला त्यांचा आणि अजयच्या वाट्याला नोकरी गेली, म्हणजे असं ठरलं की ते <clears throat> की तुला हे prakalpgrast प्रमाणपत्र देण्यात येईल, पण हा प्रथम वारसदार म्हणून पहिले नाम निर्देशित केलेला होता ना, तर याला देखील भेटायला 6 महिने लागतील, याला देखील भेटायला 6 महिने लागतील. प्रथम नामनिर्देशित व्यक्तीस कोणतीच कालमर्यादा राहणार नाही, परंतु त्याच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींना जर ते prakalpgrast प्रमाणपत्र हस्तांतर करायचे, ट्रान्सफर करायचे, तर त्यावेळी मात्र तुम्हाला 6 महिन्याची जी अट आहे तर ती लागू राहणार आहे. ही एक महत्वपूर्ण बाब आहे. म्हणजे पहिल्या परिस्थितीत ती लागू राहणार नाही. दुसऱ्या परिस्थितीत रामच्या मृत्यूनंतर श्यामने हे त्याला मोहनला दिलं तर ते 6 महिने लागतील. इव्हन दो त्याच्या भावाला जरी त्याने दिलं ना तरी त्याला ती अट जी आहे तर ती लागू होणार आहे. तर हाच एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो इथं करून देण्यात आलेला आहे. म्हणजे जो प्रथम नामनिर्देशित व्यक्ती असेल त्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही prakalpgrast प्रमाणपत्राबाबत, त्याला कधीही जे आहे तर ते हस्तांतर होऊन जाणार आहे. अशाच प्रकल्पग्रस्तांचा आणखी एक GR आपल्या चॅनलवर जो आहे तर तो आलेला आहे. त्याच्यामध्ये जमिनीची कमाल आणि किमान मर्यादा जी आहे तर ती काढून टाकण्यात आलेली आहे. 20 गुंठेची काही मर्यादा होती तर तो देखील GR तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही आपलं हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला इथं सबस्क्राईब बटन आहे तर तो तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे उमेदवार MPSC Combine 2025 ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण कोर्स लॉन्च केलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.